गार झालं आहे आता. मी एका स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवते. तुमच्याकडे काचेची बरणी असली तरी त्यात ठेवा किंवा प्लास्टिकच्या बरणीत ठेवलं तरी चालेल. तसंही आपण जेव्हा बाहेरून लोणचं आणतो ते प्लास्टिकच्या बरणीतलंच असतं. इतकंच की त्याला पाण्याचा वगैरे हात नको लागायला. छान घट्ट झाकण लागेल अशा बरणीत ठेवायचं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपले मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. हल्ली बाजारात छान मिरच्या येतात वेगवेगळ्या प्रकारच्या, हिरव्या, पोपटी, लवंगी मिरची. आज आपण मिरचीचं लोणचं बनवूया. त्यासाठी बघा ह्या मिरच्या अशा अशा मी बघून आणलेल्या आहेत. ह्या धुवून स्वच्छ पुसून कोरड्या करून ठेवल्यात. ह्या अगदी तिखट पण नसतात आणि कमी तिखट पण नसतात. त्या ज्या पोपटी रंगाच्या असतात त्या खूप कमी तिखट असतात, ज्या लवंगी असतात त्या खूप तिखट असतात. ह्या साधारण मीडियम तिखट असतात ह्या मिरच्या. तर लोणच्यासाठी ह्याच मिरच्या वापरायच्या. ह्या मिरच्या आधी मी चिरून घेते. त्यासाठी बघा हे 3 लिंब घेतलेत. ह्या 3 लिंबांचा रस करून घेणार आहे मी. हे 2 चमचे बडीशोप घेतली, 2 चमचे मोहरी, हे मीठ आहे, 3 चमचे मीठ घेतलं आहे मी, हिंग आणि धने आणि जिरं जर अख्खं आपण घालणार असो तर ते वाटून घ्यायचं भाजून. माझ्याकडे धने जिऱ्याची पावडर आहे ती मी घालणार आहे. आता फक्त हे मोहरी आणि हे बडीशोप गरम करून घेणार आहे मी. बडीशोप भाजलेली आहे म्हणून थोडीशी गरम करून घेणार आहे मी आणि मोहरी घालते. भाजून घेतली मी. हे वाटीभर तेल घेतले, त्यात मी बघा 2-3 लसणाच्या पाकळ्या न सोलता फक्त चेचून टाकल्या. हे तेल गार व्हायला पाहिजे. मग मिरच्या चिरून घेईपर्यंत तेल गार होईल आपलं.
तेल गार होते तोपर्यंत ही बडीशोप मोहरी मिक्सरमधून काढून घेते. मिक्सरचं भांडं पण स्वच्छ कोरडं केलेलं असावं. हे बघा, लिंबाचा रस काढून घ्यायचा आणि मिरच्या चिरून घेते. तोपर्यंत आपलं तेल गार होते. मिरच्या आपल्याला कशा हव्यात तशा बारीक मोठ्या कशा कापायच्या तशा आपण कापू शकतो. कोणी कोणी देठासकट पण लोणच्यात घालतं मिरच्या. जरा अशा क्रॉस कापते मी. कापून घेते मिरच्या आणि लिंबाचा रस काढून. हे बघ, ह्या मिरच्यातनं चिरून झाल्या छान, अशा क्रॉस चिरल्यात जरा मी. हे 3 लिंब त्याचा रस कट करून घेतलाय, हा मसाला करून घेतलाय. ती धने जिऱ्याची पावडर पण ह्यात मिक्स केली मी. बडीशोप, मोहरी, धने जिऱ्याची पावडर, हे मीठ आहे, हे 3 चमचे मीठ आहे. हा लिंबाचा रस बघा, 3 लिंबाचा रस, आणि आपण त्यात हिंग घालू. इकडे तेल पण गार झाले. आता मी हा मसाला सगळा ह्यात मिक्स करते. 1 चमचा भरून हिंग घातलं. हे 3 चमचे मीठ आहे. लिंबाचा रस घातला. चांगलं एकजीव करते मी आधी. हळद घालते मी आता त्यात. एक बारीक चमचा हळद घातली. परत एक जीव करायचं चांगलं आणि मग ते तेल घालायचं. लसणाच्या पाकळ्या आवडत नसल्या तर आपण काढून टाकायच्या त्यातल्या. हे लोणचं चांगलं 2 दिवस मुरलं की छान लागतं.
असं आहे आपलं मिरचीचं लोणचं तयार. घरच्या घरी मसाला तयार करून मस्त चवीला छान लागतं. 2 दिवस मुरलं की मग खायला घ्यायचं. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.